आज आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमच्या सर्व पक्षसृष्टीने आम्हाला आज या ठिकाणी महापौरचं फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी थी आम्हाला सांगितलं त्याबद्दल आमचं सर्वप्रथम मी या ठिकाणी आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचे अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष रवींद्रदा चव्हाण साहेब तसंच आमचे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ साहेब तसेच आमचे आमदार देवेंद्रदा कोटे दादा कल्याण शेट्टी आमचे विजय देशमुख मालक तसेच आमचे सुभाष बापू देशमुख मालक तसेच आमचे धडाडीचे अध्यक्ष रोहिताई तडोळकर साहेब यांचा सर्वांचा या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो की आम्हाला या ठिकाणी महापौरसाठी या ठिकाणी मला संधी दिली इच्छा का अडचणी काय पक्षाला मी मागितले तेच दिले आणि निश्चित या ठिकाणी महापौर महापौर पंत हे यांनी आम्हाला म्हणजे मला दिलं आणि हे अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीने सर्वांना आमच्या सर्व जे सत्याऐंशी नगरसेवक आहेत त्यांना सर्वांना सोबत घेऊन एक विकासाचं मॉडेल सोलापूर शहरासाठी एक विकासाचं मॉडेल घेऊन आम्ही या ठिकाणी पक्षासाठी एक प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करणार शहराचं काय विषय असेल शहराचा सर्वप्रथम पाण्याचा विषय असेल या ठिकाणी आणि आपले रस्ते जे आहे अस्वच्छ जे आहेत स्वच्छतेचा विषय असेल ई टॉयलेटचा विषय असेल तसेच आपण लोकांना काय अजून रोजगार देऊ शकतो का हा विषय असेल हा विषय विजन आम्ही पुढे ठेवून चालवलं निश्चित आमच्या पक्षांनी जे देह धरून ठरवणार आहे ते आम्ही प्रयत्न त्याला असणार आहे कारण का मेजॉरिटी ज्या ठिकाणी आमच्या सत्याऐंशी आमच्या भारतीय जनता पार्टीचे सत्याऐशी नगरशंक या ठिकाणी आहे त्यामुळे आम्ही योग्य पद्धतीने या ठिकाणी काम करतो काल संख्यावर बघितलं तर विरोधी पक्षाची संख्या ही दहा देण्यापेक्षा जास्त आता सध्या विरोधी पक्ष विरोधी पक्ष बघण्यापेक्षा आम्ही काय सोलापूर शहरासाठी करू शकतो याकडे आम्ही जास्त लक्ष देणार आहे कारण का आमचे भारतीय जनता पार्टीचे एक विजन आहे सोलापूर साठी या ठिकाणी लोकांनी आम्हाला भरभरून मतदान दिलंय लोकांनी आम्हाला जवळपास सत्याऐंशी जे भूत भविष्य आम्हाला या ठिकाणी सत्याऐंशी या ठिकाणी दिलेलं आहे त्याचा आम्ही सार्थ ठरवत सोलापूरकरांचा विश्वास सार्थ ठरवत आम्ही या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल आयटी पार्कचा चे विषय असेल आता आपल्याला माहित आहे विमानचा विषय उड्डाणपुलाचा उड्डाणपुलाचा विषय असेल विमानाचा तर या ठिकाणी विषय झालेला आहे आणि निश्चित एक भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सोलापूर शहरवासियांसाठी चांगल्या तर चांगलं आम्ही या ठिकाणी काम करून दाखवू